श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दत्त जयंती जवळ आलेली आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे. आपण त्याआधी श्री क्षेत्र नरसोबाची वाडी म्हणजे नरसिंहवाडी हे दत्तप्रभूंचे राजधानी असलेले हे या गावाची आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये नक्की सामील व्हा आणि श्री दत्तप्रभूंची राजधानी असलेली नरसिंह सरस्वती महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेली भूमी म्हणजेच नरसिंहवाडी या क्षेत्राचे, या पुण्यक्षेत्राचे आपण आज दर्शन घेणार आहोत. तसेच त्याबद्दलची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. चला. नरसिंहवाडी हे क्षेत्र नेमके कुठे आहे? मिरज कोल्हापूर लोहमार्गावरील जयसिंगपूर या पहिल्याच स्टेशनवर उतरून आठ मैलावर कृष्णा पंचगंगा संगमावर हे ठिकाण लागते. वाडी हे नावाप्रमाणेच एक खेडेगाव आहे, परंतु अत्यंत सुप्रसिद्ध असे हे खेडेगाव आहे. सर्व वस्ती कृष्णेच्या काठावर एकवटली आहे. कृष्णेच्या घाटावरच दत्त पादुका मंदिर आहे आणि वाडीचा कृष्णा घाट प्रशस्त आहे. नरसिंहवाडीच्या जवळच जयसिंगपूर, शिरोळ, परत कुरुंदवाड अशी शहरं लागतात. कोल्हापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धार्मिक क्षेत्र म्हणून नरसिंहवाडी प्रसिद्ध आहे. दत्तप्रभूंचा अवतार असलेले नरसिंह सरस्वती महाराज हे औदुंबरचा चातुर्मास संपवून इथे आले आणि बारा वर्षे इथे राहून पुढे ते गाणगापूरला गेले. या नरसिंहवाडी क्षेत्रामध्ये नरसिंह सरस्वती महाराजांचा बारा वर्षे इथं वास्तव्य होते. श्री गुरूंच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या तीरावरील भूमीला आवेगाने मिठी देण्याची तिलाही जणू ओढ असावी. कुणाला तर कृष्णामाईला. पादुकांच्या समोरूनच कृष्णा वाहत चालली आहे आणि जवळूनच उजव्या बाजूने पंचगंगा सुद्धा धावत आलेली आहे. या नरसिंहवाडीच्या या तीर्थक्षेत्री कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम झालेला आहे. असे वाटते की जसे की महाराजांच्या साक्षात दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठीच कृष्णा आणि पंचगंगा येथे अवतरले आहेत आणि त्यांनी पूर्ण मंदिराच्या पुढून कृष्णा आणि पंचगंगा नद्या वाहतात आणि त्यांचे संगमसुद्धा तेथे आहे. येथे बारा वर्षे राहून अनेक दीनदलितांच्या जीवनात समाधानाचे आणि सुखाचे मळे फुलवून अनेकांची संकटे दूर सारून ते पुढे गाणगापूरला गेले. कृष्णेच्या पैलतीरावर औरवाड आणि गौरवाड या नावाची दोन गावे आहेत. ही गावे विजापूरच्या आदिलशहाने वाडीच्या दत्तपूजेसाठी इनाम दिली होती. यांपैकी औरवाड म्हणजे गुरुचरित्रातील अमरापूर बरं का. आणि या अमरापुरातच अमरेश्वर नावाचे शिवस्थान आहे आणि या म स्थानाचा महिमासुद्धा अगाध आहे, जो गुरुचरित्रामध्ये वर्णिला आहे. तर तो सुद्धा आपण आता पाहणारच आहोत.
अमरापुराचा आणि त्याच्या कृष्णा पंचगंगा संगमाचा महिमा गुरुचरित्रात असा वर्णिला आहे. पंचगंगा नदी ताल प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे आहेती थोर सांगेन ऐका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर, अमरापूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर, वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी, तया संगमा षटकुळी. श्री गुरुदेव दत्त. नदीच्या बाजूने घाटाच्या पहिल्या टप्प्यावरच एक लहानसे दत्तपादुका मंदिर आहे. या पादुकांना मनोहर पादुका अशी संज्ञा आहे. मंदिराच्या मागे औदुंबराचा पार आहे. दुपारी बारा वाजता या मनोहर पादुकांची महापूजा होते. महापूजेच्या वेळी पुजारी पादुकांवर लोटीभर दूध ओततात आणि त्यानंतर त्या अमृताच्या अभिषेकाने मनोहर पादुका दर्शनेच्छूंच्या डोळ्यात भरतात. घाटाच्या अखेरच्या टप्प्यावर श्री वासुदेवानंद सरस्वतींचे स्मृतिमंदिर आहे. वाडीचे दत्तस्थान हेच वासुदेवानंदांचे प्रेरणास्थान. त्यांच्या स्मृतिमंदिरामागे श्री गुरूंशी समकालीन असलेले श्री रामचंद्र योगी यांचे स्मृतिस्थान आहे. उजव्या हाताला ओळीने नारायण स्वामी, काशीकर स्वामी, गोपाळस्वामी, मौनी स्वामी या तपोनिधींची स्मारके आहेत. त्यांच्या तपाने आणि चिरविश्रांतीने कृष्णाकाठ पुनीत झाला आहे. मुक्तेश्वराने भावार्थ रामायणाचे उत्तरकांड याच पवित्र स्थानी रचले. दत्त जयंती आणि गुरुपुण्यतिथी यांसारख्या सणांच्या वेळी येथे मोठी यात्रा भरते आणि मंदिराला विशेष सजवले जाते. या ठिकाणी धर्मशाळा, भक्तनिवास आणि प्रसादालयांसारख्या सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत, ज्यामुळे भाविकांना सोयीचे होते. अलीकडच्या काळात तर नरसिंहवाडी येथे इतक्या सुधारणा झालेल्या आहेत, कोणतीही गैरसोय कोणत्याही भक्ताला सामोरी करावी लागत नाही. अगदी ब भक्तनिवासापासून ते महाप्रसादापर्यंत अत्यंत सुखसोयीने उपलब्ध असे हे नरसिंहवाडी मंदिर आहे. तर चला तर मग या दत्त जयंती निमित्ताने श्री क्षेत्र नरसिंहवाडीचे दर्शन आपण नक्कीच करूया आणि आपण याचा लाभ घेऊया आणि जास्तीत जास्त आपण तेथे जाऊन महाराजांचे दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. तेथे गेल्यानंतर मनाला एक अपार शांती आणि समाधान लाभते असे वाटते, जेणेकरून आपण श्री गुरूंच्या चरणाशी लीन झालेलो आहोत. त्यामुळे या दत्त जयंतीला आपण प्रयत्न करूया की आपल्याला तेथे जाणे होईल आणि दर्शन घेणे होईल. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला बाय.